हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे मंगळवार आणि आत्ता सकाळी सकाळी अगोदर आम्ही ही महेश्वरी साडीचं शूट आवरलं. विनूने मदत केला मला याच्यामध्ये आणि साडी खरंच खूप छान आहे. आणि हा ग्रे कलर आणि पल्लूला जो आहे तो ना असा हिरवा कलर आहे आणि हा ब्लाऊज मी दुसरा मॅच केला आहे हिरवा साडीवरचा. ह्याचा अजून शिवून मिळालेला नाही, पण खूप मस्त झालं आहे आणि खूप इलिगंट साडी आहे. तुम्ही चंद्रमा कलेक्शनवरती यासाठी इन्क्वायरी करू शकता. हीच साडी नेसणार होती आता अभिषेकच्या एंगेजमेंटसाठी, पण दुसरी जी आणली ती तशीच राहिली. नेहमी महेश्वरीच व्हायला लागली. म्हटलं दुसरं काहीतरी कलेक्शन नेसूयात. थोड्या वेळाने ते तयार होईल. नाश्ता फक्त आम्ही केला, पोहे खाल्लेत. 10:30च्या दरम्यान जायचं आहे, निघायचं आहे. त्याच्यामुळे आणि माझा घसा पण बसला आल्यानंतर, थोडंसं पाण्याचा फरक झालाच आणि त्याच्यामुळे संध्याकाळी हळदी आहेत मम्मीच्या मैत्रिणीच्या, म्हणजे खूप जवळची मैत्रीण आहेत आणि त्यांच्या मुलाच्या, तर तिकडे पण जायचं आहे. तर मावशी पण भेटेल संध्याकाळी. काल गेलोच होतं घरी, मग मावशी आणि आई पण भेटेल. <clears throat> तर आज एंगेजमेंटमध्ये बाकी सगळे पण भेटतील. तर आज पूर्ण दिवस रिलेटिव्सना भेटण्यात जाणार आहे आपला. मी आता थोड्या वेळानं तयार झाले की मग आपला ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करूयात. आम्ही तयार झालो आहे. मम्मी इकडे येते दरवाजा बंद करून, काका आलेत आणि विनू पण आले. तर मग आता पोचूया.
आणि कोण येणार आहे?
नाही ते मम्मी कडलग्याच्या आई बाबा यांना फोन करायला पाहिजे. तर एंगेजमेंटला आम्ही ऑन टाईम जाऊन पोहोचलो. आता मी जे नवीन लोक आहेत त्यांना ओळख करून देते. हे माझी धाकटी आत्या, धाकटे मामा, त्यांचा मोठा मुलगा आणि छोटा मुलगा. आज ज्याचा साखरपुडा होतोय तर तो लहान मुलगा आहे. साईडला येलो कलरच्या ज्या लेहंग्यामध्ये दिसते ती माझ्या आत्तेभावाची बायको आहे. साईडला मी आहे आणि तिकडे छोटा आत्तेभाऊ आहे, पिंक कलरच्या ड्रेसमध्ये माझी आत्तेबहीण आहे आणि त्याच्यानंतर तिची मुलगी आहे, छोटी मुलगी, व्हाईट शर्टमधला इथला आत्तेभावाचा हा मुलगा आहे आणि मोठ्या भावाच्या साईडला तिथे माझी मोठी आत्या आहे. तर आम्ही सगळेजणं एंगेजमेंटसाठी एकत्र झालो होतो. अभिषेक इंडियन आर्मीमध्ये आहे आणि आता सुट्टीवरती तो आला होता आणि तेव्हाच मग एंगेजमेंट ठरवले. आता पुढच्या सुट्टीला त्याचं लग्न असेल तेव्हाही आम्ही सगळे एकत्र दिसू तुम्हाला. तर मग आज एंगेजमेंटला सुरुवाती झालेली आहे.
हे औक्षण करायला जे येत आहेत ते कोमलकडचे पाहुणे आहेत. कोमल म्हणजेच अभिषेकची होणारी वाईफ आणि ही कोमलची मोठी बहीण आहे, जी तुम्हाला एक मरून कलरच्या साडीमध्ये दिसते. आणि त्याच्यानंतर कोमलच्या आईसुद्धा आहेत त्या. अतिशय म्हणजे काय म्हणतात, मन मिसळून घेणारे असतात ना एकदम, तर तशा आहेत कोमलच्या आई. म्हणजे मी गेल्यानंतर त्यांनी स्वतःहून आलेत विचारायला, कारण मी फर्स्ट टाईम त्यांना भेटलेली. त्या माझे व्लॉग्स आधीपासून बघत होत्या आणि सगळ्या पाहुण्यांची त्यांनी ओळख करून दिली, अगदी सगळ्या. आणि खूप विचार म्हणजे बोलणं खूप जास्त होत होतं, सगळ्या गोष्टी त्या सांगत होत्या, तर ते खूप छान वाटलं. आणि मग आता काय लग्नामध्ये मज्जा येईलच. आता साखरपुड्याचे जे आहे ते थोडे क्लिप्स तुम्ही बघा इथे आता.
मग आता लगेच त्यांचा आता रिंग वगैरे घालून साखर खडवणार त्यांनी.
चंद्रकांत किल्लेकर यांची सोका कोमल यांचा या ठिकाणी साखरपुडा हा साखरपुडा एंगेजमेंट म्हणतो आपण, ती या ठिकाणी व्हायला लागलेला आहे.
ए उभं राहायचा. 13 नंबर, तेरा अगला नंबर आहे.
नहीं नहीं, बहुत टाइम है.
5 साल बाद.
5 साल.
मग कसं वाटतंय आता? मुलीचं झाला, आमची झाली मुलगी तुमची.
होय, जावे माझा झाला.
जावई तुमचा झाला.
आणि असंच राहू दे गोडी.
आणि स्माईल. काय ना काय नाही, काय ना काय नाही.
ए श्री, स्माइल कर ग.
होय, रिंपल मोठी चांगली वाली. होय होय, परत आणि काय ह्याच्यासाठी.
जेवण जेवला?
होय होय, छान झालंय जेवण, मस्त झालं.
हळदी कुंकू आता त्यांना म्हणून
मला दिली आणि मला दिली, ह्या दोघी राहिल्या.
दिल्या नी.
त्यांना राहू दे, त्यांना
सांगायचं नाही तेव्हा तुम्ही आणि कोण देवा म्हणून.
सांगितलं आहे, चालला म्हणून सांगितलं आहे तसं. आता कोणाच्या लक्षात ठेवणार त्यांनी? राहू देत,
नाही, तरी मगाशी येऊन गेले आणि कोण बी नव्हतं इथं बायका.
राहू दे, आता गडबड बी आहे त्यांची.
कार्यक्रमात असं तिकडं बोलवलं की तिकडं.
Bye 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 न अजून वरती करती.
Bye bye bye.
होय होय, 25 नोव्हेंबर म्हटलं ना अभिषेकनं. असा रोड झाला भारी वेगळी. हा ऍक्सिडेंट झाला एक तिथे, नंतर आम्ही बरोबर रोडनं गेलो असतो. मोठा ऍक्सिडेंट झाला. ज्या रोडला जायचंय, पण हा वेगळा रोड घेतलाय आम्ही आता. ॲडव्हेंचर रोडवरती आई एकदम अशी लक्ष ठेवून आहे, कशी गाडी <laughs> जाते रुतते का आमच्या गाडी.
बसा तुम्ही निवांत. काय म्हणणार किंवा तुम्ही गाडीवर व्यवस्थित येताय आम्हाला घरात.
बाबा निवांत आहेत, बाबा काय होतंय ते होऊ दे.
हुशार आहे आमचा ड्रायव्हर, त्यामुळे काय टेन्शन घ्यायचं नाही.
होय, कुठनं बी ड्रायव्हर आमचा घेऊन जात आहे विमानाच्या वरनं.
निवांत बसा तुम्ही, निवांत बसा टिकून.
हा बघतात की त्यांनी. मातीचा वास बघ कसला भारी येऊ लागलाय.
मातीचा नाही.
वास भारी येऊ लागला. आला की मेन रोड आला. येऊया परत. चलो बाय बाय.
जाऊन थांबा थांबा लाव थांबा. मामा अजून असतील.
तर मंडळी, पाऊस एवढा पडला तिकडे बेळगावला असताना, प्रचंड पडला अभिषेकच्या साखरपुड्यामध्ये. आणि इकडं आलो आम्ही तेव्हा तेव्हा इथे काहीच नव्हतं. आणि आता इथे बारीक रिमझिम सुरू झाले आणि काकींच्या तिथे जायचं आहे आम्हाला. मम्मी अगोदरच गेले, मम्मीच्या खूप जवळच्या मैत्रिणी आहेत त्या. आणि आत्ता विनू आम्हाला न्यायला येतोय. आई आणि मी दोघी जाते. मावशींचे रिलेटिव्स लागतात, त्यामुळे मावशी ते सगळे तिकडून येणार आहेत. तर मग मी ही माझ्याकडची जी शिफॉन साडी होती, प्युअर हँडलूम शिफॉन, तर ती नेसले. आणि याचे फोटोज बघू काढायला मिळाले तर ठीक, नाही तर मग बघूयात काय काय. विनू आलाय, आता आम्ही निघतोय, चला. मस्त छान संगीताचा कार्यक्रम सुरू होता आणि साईडला हळदी पण सुरू होतीच. आज पाऊस बेळगावलाही पडला होता, कोवाडलाही थोडाफार पडला होता पाऊस. आणि इथे जे बसलेले, ज्यांच्यासोबत मी बसलेले आहे ते माझे मामा आणि मामी आहे. मामा मम्मीपेक्षा लहान आहे, मम्मीनंतर मामा, त्याच्यानंतर माझ्या दोघी मावशी, अजून एक मोठी मावशी आहे जिची मुलीला मी कोल्हापूरमध्ये कधी एक दोन वेळा तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि मग मी इथे त्यांच्याशी बोलत थोडा वेळ बसले होते. समोर मीरू मावशी होती माझ्या. सगळ्यांनाच मला व्हिडिओमध्ये आज कॅप्चर करता आलं नाही, कारण जास्त करून मी सगळ्यांशी बोलतच होते. आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी मी मुंबईला यायला निघाले होते. 7:45ची माझी फ्लाईट होती सांबरे विमानतळावरून आणि इथे बाप्पांच्या फोटोला नमस्कार करून मी निघालेले. 4 वाजता उठले होते, 5 वाजता मला निघावं लागणार होतं, कारण 7:45 म्हटल्यानंतर मला 6, 6:30पर्यंत तरी पोहोचावं लागणार होतं. तर एक तासाभराचं अंतर आहे, तिथून जवळ पडतं. कोल्हापूर विमानतळापेक्षा सांबरे विमानतळ हे खूप जवळ आहे, म्हणजे आम्ही माझं माहेर जिथून आहे तिथून. मग त्याच्यामुळे तेव्हा आम्ही लवकर निघालो. विनू आलो होता मला सोडायला.
अगदी ॲक्युरेट टाईममध्ये मी पोहोचले. हे स्टार एअरलाईन्सचं विमान आहे आणि ह्यावेळी थोडंसं वेगळं होतं. दरवेळी थोडं छोटं असायचं, एका साईडला एक आणि दुसऱ्या साईडला दोन सीट असं असायचं, पण आता दोन दोन आहे दोन्ही साईडला आणि हे थोडंसं कम्फर्टेबल होतं अजून जरा. मी 1.5-2 महिन्याआधी, म्हणजे मला जेव्हा एंगेजमेंटची तारीख कळवली गेली तेव्हाच मी बुक केली होती फ्लाईट, त्यामुळे मला रिजनेबल रेटमध्ये पडले, नाहीतर आदल्या दिवशी बुक करून याचे चार्जेस खूप जास्त जातात. मी 2,500ला हे बुक केली कारण आणि लवकर येण्याचं कारण माझं असंच होतं की आमची ॲनिव्हर्सरी होती. मुंबईला येऊन पोहोचले, 10:30 वाजले बरोबर. ॲनिव्हर्सरी 11 वर्ष कम्प्लिटली कंप्लीट झालेली आहेत आणि अजून वेळ आहे, अजून कंप्लीट 11 वर्ष व्हायला 1.5-2 तासाचा अवधी आहे. तर यांनी एक छान सरप्राईज दिले मला. मी खूप दिवसापासून म्हणत होते ते काहीच मला माहित नाही काय करायचं काय नाही. बघू आता, आता जस्ट येऊन पोहोचले, आधी जेवणार मी आणि त्याच्यानंतर ठरवणार काय करूया काय नाही ते. चला, happy anniversary, successfully completed 11 years.
Same to you. तुमचं आपलं collaboration complete झालं.
Collaboration आपलं कंप्लीट आहे, कॉन्ट्रॅक्ट आपलं कंप्लीट चालू आहे व्यवस्थित सुखरूपणे, Steel continue.
Still continue.
चलो, प्लॅन तर केलेला की संध्याकाळी जाऊयात म्हणून ताईंना पण फोन केला आणि या संध्याकाळी म्हटलं बाहेर ते जाऊयात. सचिन म्हणाले लागले बाहेर जाऊयात आणि मग केक कटिंग वगैरे करूयात. 11 वर्ष कंप्लीट झाली, पण ताईंच्या घरी कोणतरी रिलेटिव्स येणार होते आणि त्याच्यामुळे मग त्यांचं यायचं कॅन्सल झालं. मग म्हटलं की असंच दोघं तिघं जायला नको वाटतं एकदम बाहेर, सगळे फॅमिलीसोबत असले तर मग मजा येते. मग हे म्हणायला लागले की काय नाही, आपण घरीच मागूया काहीतरी इंटरेस्टिंग. आरव तर जाम खुश आहे, कारण बाहेरचं कधी जास्त खायला मिळत नाही, <laughs> म्हणजे घरीच त्या गोष्टी घरीच करते, पण त्याला चटपटीत जास्त आवडतं. म्हटल्यानंतर मग आता तो आल्यानंतर बघूयात काय त्याला. आणि जातोय बाहेर जाऊन काय खाणार आहे तो, खिचडी भातच खातोय. दुसरं काहीतरी थोडंसं चटपटीत खाईल काहीतरी स्टार्टरमध्ये, नाहीतर मग खिचडी भातच मागेल. दुसरं त्याला ते रोटी किंवा हे असं काही आवडत नाही, त्याच्यामुळे बघू आता. मी पण जरा आल्यानंतर थोडीशी झोपले, कारण 2 दिवस खूप धावपळ झाली, म्हणजे ट्रॅव्हलिंगमुळे त्रास झाला थोडा. आता जरा घर आवरते, अर्ध्या तासात आवरून मग बघूया काय काय. सिम्पल आणि स्वीट असं सेलिब्रेशन म्हणून हा काय वेगळा ब्लॉग केलाच नाही मी, ह्यामध्येच ॲड करते कारण हे खूप छोटं होणार त्याच्यासाठी. तर चला थोड्या वेळानं भेटते मी. आणि ॲनिव्हर्सरीची जी साडी होती तर ते टेलरना मी फोन केलेला, ते ब्लाऊज आज देणार होते. मग पण त्यांचं असं झालं की त्यांच्या घरी काहीतरी इश्यू झाला आहे थोडासा हेल्थचा कोणाचं तरी, तर त्याच्यामुळे मग ते बोलले की असं असं, आणि म्हटलं राहू देत का तुम्ही नंतर निवांत द्या म्हटलं. मग आता म्हटलं दुसरी कुठली तरी साडी नेसेन मी थोड्या वेळानं. हे सगळं आवरून जरा घरातलं दिवे लागण्याची वेळ होते थोड्या वेळात, तर ते आवरते आणि मग सगळं सेट झाल्यानंतर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटते. एका साईडची खिडकी बंद झाल्यामुळे तयार होताना खूप इश्यू व्हायचा, खास करून मेकअप करताना. तर हे LED mirror जे आहे ते सचिननी माझ्यासाठी बसवून घेतलं, सरप्राईज दिलं.
केक तर आलाय. असा एक्स का काढून दिलाय केकला गुणिले चिन्ह करून? त्याला सांगितलं नाही तुम्ही की हॅपी ॲनिव्हर्सरी वगैरे असं काही लिहून?
काय? त्याचंच त्याने कार्ड लावलंय ना.
11 करा त्याला सरळ.
केलं की.
हां, गुड, व्हेरी गुड.
नाही.
चलो काढा ते बाजूला काढा की.
काय रे ते असा दिवस राहू दे काय ते.
आमचे मम्मी पप्पा सुखी राहू दे, उदंड आयुष्य त्यांना मिळू दे.
हा.
अरे वा,
शाबास शाबास, टाळ्या.
खोकला आहे त्याला.
बस तुम्ही इथला अर्धच घ्या.
त्यामुळे ते घेऊन गेलं.
मला एकदम कमी द्या.
ठीक आहे, ह्याच्यापेक्षा कमी मी देऊच शकत नाही. मला माहिती आहे आरवला पाहिजे काय, मला माहिती आहे.
अरे तुला कसं आहे? कॉफीवाला आहे.
ते नद्यात जाईल.
मॉम अँड डॅड. हे मॉम अँड डॅड कोण?
आई बाबा लिहिलास चाललास.
मम्मी पप्पा होत नाही. आता मी माझ्या परीने ट्राय केले. फुलं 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 फुलं. Thank you, छान केलं.
लगे
देवा देवा तुम्ही.
गेला.
बाय प्रोडक्ट.
पोपट.
अरे पोपट लई नको बाबा,
काय नाही, बाबा देतील तेवढं खायलाच लागतंय.
जरासं बा
द्या तूच द्या.
बाबांना द्या. प्लेटमध्ये ह्याच्यामध्ये काढून देतो की. फोटो घ्या की एक बसा. खास अगदी शुद्ध शाकाहारी भगत ताराचंद इथून काही गोष्टी आम्ही मागवल्यात.
चालू.
भाकऱ्या घरीच केल्यात, शेवयांची खीर घरी केले, बाकी पनीर टिक्का मसाला, भेंडीची भाजी जी आहे, भरली भेंडी, भरली भेंडी नाही हो,
अरे आपको करना
भेंडी फ्राय.
पडत.
हां भेंडी फ्राय मागवले बरोबर. त्याच्यानंतर दाल फ्रायची गोष्ट आरवला आवडते म्हणून ती, आणि मला मूग डाळीचा हलवा तिथला आवडतो म्हणून तो, आणि ह्यांना पण, आणि गुलाबजामुन पण मागवलं, आणि रायता काय हा आलायच, बाकी व्हेज पुलाव आहे.
आईला ते पोकळ करून नुसतं वाटायला गेली तर काय वाटत त्या रेतीतल्या घरासारखं करू.
आणि जेवण खरं तिथलं सात्विक असतं खूप. आम्ही गुजरातला गेलेलो ना,
सुरत.
ते होईल.
सुरतला गेलेलो तेव्हा भरपूर
अरे
आरव.
हेल्प झाली आणि तेव्हा हे रेस्टॉरंट आम्हाला कळालेलं.
पुरं पुरं खोकला आहे तुला.
तर वाशीला पण आहे, त्याच्यानंतर घाटकोपरला पण आहे, मला वाटतं अजून पवईला पण आहे वाटतं.
बघ.
बरेच आउटलेट आहेत त्यांचे.
हे आर भगत ताराचंद म्हणून, ते भगत ताराचंदचे 4 आहेत वाटतं, आर भगत ताराचंद म्हणून मागवले.
पडून जाते.
तर मग आता ह्या जेवणाचा आम्ही आस्वाद घेऊ. की चला आता आवरलं जेवण तरी करून घेतलं आम्ही. हा ब्लाऊज नाही आहे साडीवरचा, मी परत एकदा सांगते. थोडासा मेकअप काढलेला आहे, आयलाइनर पण काढायचं ते मायसेलर वॉटरनं जाईल. आता साडी तरी ही काढून ठेवते, थोडं ड्राय. ह्या साड्यांचं कसं ड्राय क्लिनिंग आपण केलेलं बरं असतं, प्रॉपर चांगल्या राहतात, व्यवस्थित राहतात. तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. कसा वाटला ते मला नक्की सांगा. अभिषेकची एंगेजमेंट आणि आमचा ॲनिव्हर्सरी दोन्ही मिळून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. होप सो की तुम्हाला आवडला असेल. आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.